एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला आहे. नेमकंच काही महिन्यापूर्वी त्या महिलेचं महिलेचं लग्न झालेलं होतं आणि लग्न झाल्यानंतर सुखाचा संसार सुरू होईल, सगळं काही सुरळीतपणानं होईल असं त्या महिलेला वाटू लागलं. पण मात्र रीतिरिवाजाप्रमाणे मस्तपैकी तिचं लग्न झालेलं होतं, नवरासुद्धा चांगला मिळालेला होता आणि तिचे सासरकडचे सुद्धा अगदी चांगल्या पद्धतीचे लोक होते आणि ती तिच्या सासरी राहायला गेलेली होती. मग लग्न झाल्यानंतर लग्नाच्या काही दिवसानंतर घराचा उदरनिर्वाह करण्यासाठी ती जी महिला आहे त्या महिलेचा नवरा कामानिमित्त एका दुसऱ्या शहरामध्ये गेला होता. कारण की गावामध्ये पाहिजे तसं काम मिळत नव्हतं आणि मिळालं तर पाहिजे तेवढे पैसे मिळत नव्हते आणि तेवढ्या पैशामध्ये घर धकत नव्हतं, म्हणून तो जास्त पैसे कमावण्यासाठी एका मोठ्या शहरामध्ये गेला होता. मग आता नेमकंच लग्न झालेलं आहे, नवरीला घरी सोडून नवरदेव हा शहरामध्ये कामाला गेलेला आहे. पण मात्र तरीसुद्धा बायकोनं काहीही हरकत केली नाही, ठीक आहे जा म्हणून सांगितलं. नवरा तिकडं शहरामध्ये काम करू लागला. आता नवरा तिकडं शहरामध्ये काम करू लागला आणि त्या नवऱ्याचा जो भाऊ आहे म्हणजे त्या महिलेचा जो दीर आहे तो दीर या महिलेला म्हणजे त्याच्याच वहिनीला लपून लपून पाहू लागला. कधी झोपेतून उठताना, कधी आंघोळ करताना, कधी काही करताना, कपडे बदलताना अशा पद्धतीनं त्या वहिनीला लपून लपून पाहू लागला. जेव्हा त्या वहिनीची गोष्ट ही लक्षात आली तेव्हा तिनं जोरदार त्याला विरोध केला. पण मात्र घरामध्ये आरडाओरडा कशाला, भांडण कशाला म्हणून त्या धीराला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पण मात्र धीरानं काही ऐकलं नाही, उलट त्याच्याच वहिनीला त्यानं समजून सांगितलं आणि दोघांमध्ये प्रेमाचं नातं फुललं. आणि या दोघा जणांनी सलग चार वेळा चार वर्ष एकमेकांसोबत अशाच पद्धतीनं संबंध ठेवले. आणि जेव्हा यांच्या प्रकार प्रेम प्रकरणाबाबत त्या नवऱ्याला समजलं तेव्हा मात्र घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यातील कन्नौजमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला आहे. नेमकंच काही महिन्यांपूर्वी त्या महिलेचं लग्न झालेलं होतं, ती या घरामध्ये राहायला आलेली होती. पण मात्र लग्नाच्या काही दिवसानंतरच तिचा नवरा कामानिमित्त शहरामध्ये गेलेला होता. मग नवरा कामानिमित्त शहरामध्ये गेला, अधूनमधून आठ दिवसाला दहा दिवसाला नवीन नवीन चक्कर मारू लागला आणि बायकोला भेटून जाऊ लागला. पण मात्र जसे जसे दिवस पुढं जात होते तसं तसं तो महिन्याला दोन महिन्याला अशा पद्धतीनं चक्कर मारू लागला. पण मात्र जेव्हा तो त्याच्या बायकोला भेटायला यायचा, आधीमध्ये चक्कर मारायचा, चक्कर मारून सगळं काही खुश आहे खुशाली आहे असं घेऊन तो पुन्हा शहरामध्ये कामाला जायचा. पण मात्र जेव्हा जेव्हा नवरा कामाला नसायचा तेव्हा त्या महिलेला तिचाच दीर लपून लपून बघायचा आणि लपून लपून बघताना एक दिवस त्या वहिनीनं त्या महिलेनं तिच्या दीराला लपून लपून बघताना पाहिलं आणि त्याला थेट विचारणा केली. त्याला विचारणा केल्यानंतर त्या दीरानं थेट सांगितलं की तू मला मोठ्या प्रमाणात आवडतेस, तुझ्या नवऱ्यापेक्षा मी तुला खुश ठेवेल, असं ठेवेल तसं ठेवेल. त्या महिलेला आश्वासन दिलं आणि तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. आता त्या महिलेचं लग्न झालेलं होतं, पण मात्र तिचा नवरा कामानिमित्त शहरामध्ये गेलेला होता, म्हणून तिला आता दि धीराची गरज भासत होती आणि धीर तिला अशा पद्धतीनं आश्वासन देत होता. मग त्या महिलेनं धीरावर विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवून चार वर्ष त्याच्यासोबत प्रेम संबंध ठेवले आणि संबंध ठेवल्यानंतर रात्री बेरात्री कधीसुद्धा तो धीर त्या महिलेच्या घरी जायचा आणि सगळं काही मनमोकळेपणानं करून यायचा. आजूबाजूच्या लोकांना काहीही कानोकान खबर लागत नव्हती, कारण की नात्यानं ते धीर आणि वहिनी होते, म्हणून तो तिची काळजी घेत असेल, भेटायला येत असेल, तिचं जे काही काम आहे ते करत असेल असं लोकांना वाटत होतं. पण मात्र चार वर्ष झाल्यानंतर जेव्हा नवरा अचानक गावाहून एक दिवस वापस आला तेव्हा त्याला त्याची बायको त्या त्याच्या भावाबरोबर नको त्या अवस्थेमध्ये दिसली आणि त्याची तळपायाची आगच मस्तकाला गेली. त्याला एवढा राग आला की त्याला काय करावं काय नाही समजत नव्हतं. पण मात्र त्यानं त्या ठिकाणी शांत डोक्यानं विचार केला की या ठिकाणी त्याने त्याच्या बायकोला मारलं तर त्याला जेलमध्ये जावं लागेल, त्याने त्याच्या भावाला मारलं तर त्याला जेलमध्ये जावं लागेल, त्याचं संपूर्ण आयुष्य बर्बाद होईल. म्हणून त्यानं कोणालाही मारहाण केली नाही, शिवीगाळ केली नाही. त्यानं थेट त्याच्या बायकोला घरामधून काढून दिलं, हाकलून दिलं, आता माझ्यासोबत राहू नको असं थेटपणानं सांगितलं. आता असं सांगितल्यानंतर त्या महिलेला सुद्धा तेच पाहिजे होतं, कारण की त्या महिलेच्या दिरानं तिला लग्नाचं आश्वासन दिलं होतं आणि त्याच्यापेक्षा मी सुखी ठेवेल असं सांगितलेलं होतं. मग ती महिला खुश झाली, तिला वाटलं ठीक आहे नवऱ्यानं सोडलं, धीर तर आहे ना, म्हणून ती धीराकडं गेली आणि धीराला लग्नाची मागणी करू लागली आणि घडलेला प्रकार सांगितला की तिला तिच्या नवऱ्यानं सोडलेलं आहे. हे सगळं ऐकून धीरानं सुद्धा त्या वहिनीची विनंती मान्य केली नाही, त्यानं सुद्धा तिला जोरदार विरोध केला आणि मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही असं थेटपणानं सांगितलं. आता त्या महिलेला नवऱ्यानं सोडलं होतं, धीरानं सोडलं होतं आणि ती महिला त्या ठिकाणी एकटीच पडली होती आणि जोरजोरात रडू लागली होती, आरडू लागली होती, ओरडू लागली होती. जेव्हा तिचं गाऱ्हाणं ती आजूबाजूच्या लोकांना सांगत होती तेव्हा तिचं कोणीही ऐकून घेत नव्हतं. याच्यामध्ये चुकी तिची आहे, तीच गुन्हेगार आहे असे देखील काही जण सांगत होते. पण मात्र धीरानं तिला लग्नाचं आश्वासन दिलं होतं आणि लग्नाचं आश्वासन देऊन तिच्यासोबत नको ते कृत्य केलं होतं, म्हणून यामध्ये तो सुद्धा गुन्हेगार आहे, त्याच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे अशी मागणी त्या महिलेची होती. मग रडत पडत तिनं तात्काळ थेट जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की तिच्यासोबत कशा पद्धतीनं घडलेला आहे आणि तिची अवस्था आज घरका ना घाटका अशा पद्धतीची झालेली आहे.
पोलिसांनी त्या महिलेची तक्रार दाखल करून घेतलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास करून योग्य ती कारवाई करणार असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं आहे त्यामध्ये चूक नेमकी कोणाची आहे? आता त्या महिलेचं नेमकंच लग्न झालेलं होतं, नवरा तिच्यासोबत राहत नव्हता म्हणून दीर तिच्याजवळ आला होता, पण मात्र धीरानं तिला लग्नाचं आश्वासन देऊन एक प्रकारे तिच्यावर अत्याचारच केला होता असं सुद्धा काही जणांचं म्हणणं आहे. म्हणून त्या धीरावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे. त्या महिलेनं तिच्या नवऱ्याला धोका दिलाय म्हणून तिच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे असं देखील काही जणांनी सांगितलंय. आता ज्या पद्धतीनं घडलंय ते तुमच्या समोर आहे, त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. म्हणून तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. कारण की समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये, विविध भागामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललंय, तर दुसरीकडं विवाहबाह्य संबंधाचं प्रमाणसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. हे सगळे प्रकरणं कशामुळं घडतात, का घडतायत, याला नेमकी काय काय कारणं आहेत, तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे सांगा आणि अशाच पद्धतीनं आपले व्हिडिओ बघत राहा.